भुसावळ तालुक्यातील तळवेल येथे पूर्ववैमनस्यातून वाद होऊन त्यातून झालेल्या चाकूहल्ल्यात तीन जण गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी तळवेल येथील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या वादाला प्रेमविवाहाची किनार असल्याचे समोर आले आहे. चार महिन्यांपूर्वी झालेल्या एका प्रेमविवाहाच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाले होते. दोन मार्चच्या रात्री तुकाराम नगरातील एका लग्न समारंभात हे वाद पुन्हा उफाळून आले. त्यात संशयित गणेश किशोर भारंबे याने केलेल्या चाकू हल्ल्यात निखिल प्रदीप पाटील, प्रसाद पाटील व तुषार भारंबे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तातडीने हस्तक्षेप करून जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर लग्न समारंभ आणि गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी निखिल प्रदीप पाटील राहणार तळवेल यांच्या फिर्यादीवरून संशयित गणेश किशोर भारंबे, किशोर हरी भारंबे, स्वाती किशोर भारंबे सर्व राहणार तळवेल यांच्या विरुद्ध वरणगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट MAAZA AWAZ लाईव्ह मुक्ताईनगर.